बीजेपी कोणावर कारवाई करेल हे सांगता येणार नाही. कर्नाटकामध्ये दोन असे शेतकरी आहेत ज्यांना घर सुद्धा नाही, अशा शेतकऱ्यांवर कारवाई ईडीने केलेली आहे. त्यामुळे कोणाला कशी कारवाई करेल हे आज सांगता येणार नाही. पण महत्वाचं आहे काय की पवार कुटुंब जसं आपलं महाराष्ट्रातलं कुठलंही सामान्य कुटुंब घेतलं तरी त्या कुटुंबामध्ये विचाराला किंमत आहे आणि आज विचाराला किंमत देत आजोबाबरोबर राहणं महत्वाचं आहे, विचाराबरोबर राहणं महत्वाचं आहे. हे मी तिथं दाखवून दिलं, युगेंद्रनी दाखवून दिलं आणि या महाराष्ट्रातल्या कुठल्याही कुटुंबातले नवी पिढीला जर तुम्ही विचारलं ते हेच बोलतील. त्यामुळे आज युगेंद्र आजोबाबरोबर लढत आहे आणि त्यांच्यावर जर त्यांचे कार्यकर्ते जे अजितदादा गटाचे कार्यकर्ते ते येतात, फोटो काढतात, व्हिडिओ काढतात, वेगळंच काहीतरी बोलतात, बातम्या वेगळ्याच लावतात, तर त्या हे जे काय आहे ते ठीक आहे, त्या कार्यकर्त्याला त्यांच्या नेत्याला दाखवण्यासाठी बघा आम्ही काय करतोय तेवढंपर्यंत ठीक आहे. पण लोकांना माहीत आहे की काय करायचं आणि तुतारी या बारामती मतदारसंघामध्ये आणि महाविकास आघाडीचे पस्तीस पेक्षा जास्त उमेदवार या महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले आपल्या सर्वांना बघायला मिळतील.